ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. ओंकार ग्रुपचे अध्यक्ष बाबुराव बोत्रे पाटील यांच्या नेतृत्वाखालील हिरडगाव येथील गौरी शुगर कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी गोड भेट दिली आहे. गेल्या गाळप हंगामामध्ये गाळप केलेल्या ऊस बिलापोटीचा दुसरा हप्ता दोनशे एक रुपये प्रति टन प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला. यासोबतच शेतकऱ्यांना त्यांच्या गाळपाच्या प्रमाणामध्ये दहा ते शंभर किलो साखर मोफत देऊन दिवाळीची गोडी अधिकच वाढवण्यात आली आहे, अशी माहिती कारखान्याचे संचालक ओमराजे बोत्रे पाटील यांनी दिली आहे. ओमराजे बोत्रे पाटील पुढे म्हणालेत की गौरी शुगरनं सन दोन हजार तेवीस चोवीस या गाळप हंगामामध्ये ऊस उत्पादकांना तीन हजार सहा रुपये प्रति टन दरानं अंतिम भाव दिला होता, तर येत्या दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी ऊसाचा दर तीन हजार एकशे एक रुपये प्रति टन असा जाहीर करण्यात आलाय. त्यांनी पुढे म्हटलंय की ओंकार ग्रुपची स्थापना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिक भाव देणे आणि कामगारांना आर्थिक न्याय देणे या उद्देशानं करण्यात आली आहे. आज ग्रुपच्या सोळा साखर कारखान्यांपर्यंत विस्तार झालाय. यामधील अनेक कारखाने हे पूर्वी अडचणीमध्ये होते, पण माझ्या वडिलांनी संकटामध्ये संधी शोधत कामाचा संकल्प केला आणि तो आम्ही आज यशस्वीपणे पुढे नेत आहोत. या यशामागे साखर उद्योगामधील अधिकारी, कामगार आणि ऊस उत्पादक शेतकरी यांचं मोठं योगदान आहे. ओंकार ग्रुपची कोणाशीही स्पर्धा नाही. आमचं एकच धोरण आहे, ऊसाला योग्य भाव देणं आणि काटकसरीनं कारभार करणं, असंही बोत्रे पाटील यांनी स्पष्ट केलं. गौरी शुगरच्या या निर्णयामुळे परिसरामधील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे आणि दिवाळीचा सण यंदा अधिकच गोड झालाय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.